कडून आपल्याला पाच सुविधा मोफत काय मिळणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी वरतीच दिलेलं आहे बघा, शेतकऱ्यांना फार्मर I D card वाटप होणार आहे आणि पाच सुविधा मोफत मिळणार आहे. तर त्या पाच सुविधा काय आहे आपण या थोडक्यात आता जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना लवकरच कार्यान्वित होणार आहे. फार्मर युनिक I D या नावाने ओळखली जाणारी ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि व्यावसायिक विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. याचे उद्दिष्ट काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. म्हणजे खरं काय आणि खोटं काय आपण आहेच का ही आपल्या फायद्याचं हे बघूया आपण. कृषी क्षेत्रात डिजिटल क्रांती घडवून आणण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन कृषी व्यवसायात येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी आणि त्यांना अधिक सक्षम बनवण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे. या योजनेद्वारे प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जाणार आहे, म्हणजे तुमच्या कामाचं आहे, कारण की प्रत्येकाला वेगळा नंबर देणार आहे. त्याच्यानंतर नोंदणी प्रक्रिया कशी होणार आहे, तर शेतकरी नोंदणीसाठी ग्रामस्तरावर विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेत तीन महत्त्वपूर्ण अधिकारी कार्यरत राहणार आहे. एक ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक. त्याच्यानंतर पात्रता काय आहे, तर या योजनेत सहभागी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे शेतकऱ्याच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. केवळ जमिनीचे मालक असलेल्या शेतकऱ्यांनाच फार्मर युनिक I D मिळू शकेल. त्याच्यानंतर ॲग्रिस्टिक डिजिटल प्लॅटफॉर्म या योजनेअंतर्गत ॲग्रिस्टॅक स्टॉक नावाचे एक विशेष डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित केले जात आहे. हे प्लॅटफॉर्म विकसित हे प्लॅटफॉर्म चार महत्त्वपूर्ण विभागाशी संबंधित असेल. कृषी विभाग, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास विभाग आणि मत्स्य व्यवसाय विभाग. आधार संलग्नता या योजनेत प्रत्येक शेतकऱ्याची माहिती त्यांच्या आधार कार्डाशी जोडली जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती असेल, तसेच त्यांच्या शेतीची सविस्तर माहिती समाविष्ट असेल. योजनेचे फायदे काय आहे? एक नंबर, पीक विमा. शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ सहज आणि जलद गतीने मिळू शकेल. तर याच्या पहिले आपण एक रुपयात काढला होता, ते कधी भेटलं काय भेटलं तो तर नंतरचा विषय, पण आता बघून घेऊया. माहिती आली घेऊन टाकायची, फायद्याची असली तर करून घ्यायचं. पुढं ऐका, विम्याच्या दाव्यांचे वितरण अधिक पारदर्शक होईल. त्याच्यानंतर दोन नंबर, आपत्ती व्यवस्थापन. <clears throat> नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई त्वरित मिळेल. या कार्ड ज्याच्याकडे असेल त्यांनाच फक्त. नुकसान भरपाईची प्रक्रिया सुलभ होईल, सोपी होऊन जाईल. त्याच्यानंतर बँकांकडून कर्ज मिळवण्याची प्रक्रिया सोपी होईल, कागदपत्रांची आवश्यकता कमी होईल. त्याच्यानंतर इतर सेवा आणि योजना. सरकारी योजनांचा लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. विविध कृषी सेवांचा लाभ घेणे सुलभ होईल. नंबर पाच आहे, अंमलबजावणीची प्रक्रिया कशी आहे, तर प्रथम जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण, त्यानंतर तालुका पातळीवरील प्रशिक्षण, त्यानंतर शेवटी ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण. नंबर पाच आहे ग्रामस्तरावर शेतकऱ्यांची नोंदणी, आवश्यक कागदपत्रांची पडताळणी, माहितीचे डिजिटलायझेशन. तसेच I D वितरण कसं होणार आहे, तर पात्र शेतकऱ्यांना युनिक I D वितरण होईल. आय डीचे आधार कार्डाशी संलग्नीकरण होणार आहे. त्याच्यानंतर भविष्यातील याचे फायदे काय आहेत, तर आपण जे कार्ड बनवणार आहे शेतकऱ्यांसाठी, जे कार्ड बनवत आहेत राज्य सरकार, तर त्याचा फायदा काय आहे भविष्यात ते तुम्हाला सांगतो थोडक्यात, लक्ष देऊन ऐका. नंबर एक आहे डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देणे. नंबर दोन आहे पेपरलेस प्रशासन होणे. नंबर तीन आहे पारदर्शक व्यवस्था. नंबर चार आहे वेळेची आणि पैशांची बचत. नंबर पाच आहे भ्रष्टाचारावर नियंत्रण. म्हणजे आपल्या थोडक्यात फायद्याचं आहे. पहिल्या वेळेस असं वाटलं की या कार्डचा शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होतो. तर पुढं बघूया. एकच डिजिटल प्लॅटफॉर्म राहणार आहे, सर्व सेवांचे एकत्रीकरण होणार आहे. चोवीस बाय सात उपलब्धता राहील, म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स सेवा, चोवीस तास सेवा राहील. मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे सुलभ वापर होईल. आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की मोबाईलद्वारे त्याचा वापर होईल, पण आमच्याकडं तर अँड्रॉइड मोबाईल नाही, तर ते तुम्हाला घ्यावे लागतील तुमच्या फायद्यासाठी. दुसरी गोष्ट आहे, नाही तर कोणाकडून कोणाच्या तरी मोबाईलमधून करून घेता येईल, घरात एकाकडे तरी अँड्रॉइड मोबाईल असतो. त्याच्यानंतर आहे सुरक्षित माहिती व्यवस्थापन. फार्मर युनिक I D ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि सेवांचा लाभ सहजपणे घेता येईल. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना आधुनिक युगात सक्षम बनवण्याचा हा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, याचे फायदे तोटे काय आहे हे तर आपल्याला ते कार्ड हातात आल्यावरच कळेल किती फास्ट आहे किती स्लो आहे. पण आपण ते बनवून घेणे, आपल्याजवळ ठेवणे आणि सगळी माहिती तुमच्याजवळ असणे गरजेचं होतं, म्हणून मला वाटलं तुम्हाला सांगावं. त्याच्यासाठी ही माहिती चांगली तुमच्याजवळ ठेवा, ते कार्ड बनवून घ्या आणि त्याचा फायदा घ्या. हा चालू व्हिडिओ जो तुम्हाला दिसतोय त्याच्या खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन तुम्हाला दिसत असेल indian famous farmer नावासमोर, त्याच्या बाजूला नोटिफिकेशनची घंटी आहे ती दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. असे माहितीचे नवीन नवीन मुद्दे, नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट की चॅनल आपलं हे नवीन आहे, त्याच्यानंतर भारतातील एकमेव असं आहे की जिथं आपण शेतकऱ्यांच्या समस्या मांडतो. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कळेल की हे नवीन कार्ड आलेलं आहे, त्या कार्डचा तुम्हाला फायदा कसा घेता येईल. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.